नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आता वेळ आहे बघा रात्री संध्या संध्याकाळची पावणे सात वाजले. अवतार तर माझा अजून काहीच नाही. आणि इथं लय खूप मोठी घटना घडली आता आमच्या इथं. हां, तर हे बघा टायगर पण घाबरलाय, टायगरही बसला इथे येऊन घाबरून. आणि घटना अशी घडली की त्या दिवशी आम्ही इथं झाड तोडलेलं, तर झाडाची फांदी वरती त्या शेडवरती तशीच लटकलेली होती आणि ती आता लटकलेली सुकली ती जशी फांदी ती पूर्ण खाली कोसळली. हे बघा,
आता इथं फांद्या मारतो.
हे बघा सगळं भरलंय पूर्ण. आणि मी इथं नुकतीच चूल पेटवत होती, संध्याकाळचा टाईम, आता यांना आंघोळ्या करायच्या म्हणून चूल पेटवत होती. मी इथे बसले, सुमित तिथं होता, समीर इथं होता आणि टायगर इथं बसलेला. आणि आमची चालली आपली चूल ब पेटवता पेटवता आहे, दोघांचं चाललंय मला पहिलं पाणी मला पहिलं, असं चाललंय मस्करी मस्करी. तेवढ्यात जी फांदी वरून अशी हलली तर मी म्हटलं वारा सुटलाय का काय, तर सुमित म्हणतो पाऊस येणार आहे पाऊस येणार आहे. ती वरून जी अशी हल्ली हल्ली आणि जस्ट असं नुकतं पा मागं असं बघितलं वळून, ती फांदी अशी पडायलाच होती. ती सुमितनी मला जी पकडली आणि वडत वडत चल पळ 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 केलं आणि ती पळत सुटलो आम्ही दोघं तिघं तसेच. बापरे एवढं घाबरलो आणि तिथपर्यंत. आणि ह्याला काय वाटलं माहितीये का, ही इथंच पडल, हा इथंच उभा राहिलाय, तरी मी त्याला खेचत खेचत चालले घेऊन. त्याला सुमितला वाटलं काय ही मम्मीला पुढे ढकलून देतो आणि ती काय मागं पडल. ती मला माहिती आता ही फांदीत पडणार आहे, कारण फांदीचं तोंड इकडे होतं, सगळी पाला बिला मूळ तिकडे होतं खोड त्याचे फांद्या.
टायगर, आपण दोघं पळालो ना, आपण दोघं. मी तुला बोललो ना पळ, तुम्हाला सोडून पळाला, तुला सोडून पळाला ना.
हा पळाला काय पळाला, मग जीव वाचवासाठी सगळेच जण पळाले, असे पळाले ना मग बापरे. आणि खूप मोठी दुर्घटना घडली असती. हसायला पण येतंय, वाईट पण वाटतंय आणि धाकधूक धाकधूक मनामध्ये चालूच आहे. बापरे टायगर हे असं स्पीडनी पळाले आम्ही ती इथून, हे बघा इथून इथून जे पळत सुटलं इथपर्यंत आलोय आणि इथे येऊन थांबली ती फांदी इथपर्यंत.
ना ना तोडू काय?
हे बघा हा पाला पाचोळा दिसतोय तुम्हाला, म्हणजे त्याची पानं बघा सुकलेली कुठपर्यंत आली ती, म्हणजे किती लांबपर्यंत त्याचे पानं पडलेली आहेत. त्याच्यावरून तुम्ही इमॅजिन करू शकता की कुठपर्यंत ही फांदी आली असेल. आता हे सगळं इकडे भरलंय, तिथं आमच्या विटा पण लावलेल्या आहेत. तर आता हे सगळं फांद्या काढतायत. तर त्या दिवशी जो इथला आपला झाड होता भेंडीचा ना, तो मध्ये अडथळा निर्माण करत होता आपल्या या पिलेरला, आणि तसाही तो झाड आपल्याला काढायचाच. पडले तिथे पण, तिथे पण दोन माणसं बसलेली होती त्या अंधारामध्ये तिथं, ते बिचारे पळाले सुटले तिकडे.
हॅलो.
जाईल. अरे तो पत्रा आहे ना, पत्रा तो खोलायचा इकडून कोपऱ्यातून आणि असं करायचं. थांब मी काढून देते, मग सरळ न्यायचं तसं डायरेक्ट. थांब मी आले.
जागा होत्या जायला.
तर मी आता तिकडून पहिले ते हे करून घेते. आणि जो जो झाड आहे ना तो असं आपल्याला काढायचा होता, कारण केस किडे बरेच असे व्हायचे, भरपूर व्हायचे आणि त्या केस किड्यांनी त्रास व्हायचा त्या झाडामुळं. आणि हे बघा हे पण होते तिथं बसलेले. तुम्ही बसलेले ना, कशी पडली फांदी?
वाचलो वाचलो मी.
वाचले ना, एकदम वाचले. आता इकडून घेऊन जातोय, जा जा जा.
त्याला करा साईडला.
टायगर जा इकडे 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 इकडे, चल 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 चल, घरात नाही येणार तो, घरात नाही येणार.
टायगर आतमध्ये रस्ता नाही.
जाऊ दे, जा तू, ने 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 ने, तो उठल बरोबर. पळ, उठ लवकर, भागो टायगर, भागो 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 भागो.
टायगर
जाणार तो माग माग जाणार बरोबर. <laughs> रिवर्स रिवर्स चाललाय. अरे मग तो तुला सांगतोय ना बाजूला हो, तरी होत नाही.
बाजू बाजू
गप्प बस पागल. बापरे, तर अशी घटना घडली, दुर्घटना घडली, घटना नाही घडली, दुर्घटना घडली. आणि ती दुर्घटनेमधून आम्ही खूप खूप बचावलो. आणि आता काम पडलंय करू, ठीक आहे चला. मारनेवाले से बचानेवाला खूप मोठा असतो बोलतात ना, तसं प्रकार झाला. आज दिवसात अशा दोन तीन घ चार घटना घडल्या आमच्या बाबतीत. दोन तर त्या बिगाऱ्यांच्या बाबतीत घडल्या, मिस्त्रीच्या बाबतीत एकदा घडली. तर पण त्यांनी त्यांचं सावरलं, वरच्यावर हे लोखंड टाकत होते ना तेव्हा एक त्यांचं त्यांचं त्यांनी सावरले, कसे कसे लोखंड हेवी आहेत, उचलताना थोडासा आलेला त्यांना प्रॉब्लेम, पण ते केलं. पण तिसरी घटना अशी घडलेली की तिथं ना विटांची थप्पी लावली, ते बघा तिथं, तर ती विटांची थप्पी दुपारी तो मिस्त्री असं बॅक साईडने उभा होता असा, आणि ती थप्पीच्या पाठच्या साईडने असं उभा होता, तिकडून पाठीमागे थप्पी होती. ती थप्पी अचानक कोसळली, कोसळली तो नशिबाने तो मागं होता म्हणून त्याच्या पाठीमागे फक्त असं कमरेला एवढं लागलं नाही, ते कोसळलं असं त्या सगळ्या, पण त्याच्या पायावर पण एक सुद्धा वीट पडली नाही. जर तो असं सरळ असतो तर समोरच्या विटा त्याच्या खाली पंजाला तरी लागतायत. असं झालेलं आहे बाबी बाबा. तर जाऊ द्या, ठीक आहे, कोणाचं आपण मी वाईट नाही केलेलं आहे, त्यामुळे आमच्या बद आमच्या बाबतीत तरी असं वाईट होणार नाही एवढं मला असं आशा आहे. आणि एवढ्या लोकांचा माझ्या संपूर्ण फॅमिलीचा यूट्यूबच्या माझ्या पाठीशी खूप मोठा आशीर्वाद आहे. शिवाय माझ्या टायगरचा आहे ना, टायगरही माझा घाबरलेला थोडा वेळ, का पळाले का पळाले, सुमित का ओरडतोय <laughs> असं झालं. तर चला आता मित्रांनो, हे सगळं आता पाला पाचोळा गोळा करून जाळून टाकतो. आणि त्यांनी आता तोडून तरी एक लटकले, तिला पण काढा हो, तिला पण काढायचं, ती पण पडल.
तो उंच आहे ना जरा, हात
हा ना, ती हा ती उद्या काढू नाही तर ती पडली तरी इकडे नाही पडणार, पण पण पडल पडल
सामानावर पडेल त्या.
तिकडे सामान एसी बी सी पडल. हा हा खेचून घेऊ तिला. तिकडे काढू मी पा तो हा पत्रा काढायला येऊ. हा मग मी आली, मग यांना तिकडेच ओढत नेऊ. एकच राहिली ना आता. चला आता मित्रांनो, मी हे सगळं साफ करून घेते, त्यानंतर अजून आमच्या आंघोळ्या बिंगोळ्या आज खूप कामाला लेट होणार आहे. घाण आंधण पसारा भरू भरपूर झाला. चला मित्रांनो, आज बघा आमच्या इथे हे पिलेरवरती आहे ना लोखंड टाकायचं काम चालू आहे.
आणि दसम दादा पण आलेले आहेत, ते पण वेल्डिंगचं वेल्डिंग मारायला आलेत. आणि आमचे काका पण आहेत हे कामगार. बिगारी मत बोलो, हमारे सब्सक्राइबर बोल रहे हैं बिगारी मत बोलो, लेकिन अभी आदत गिर गई ना बोलने की. आप लोग भी बिगारी बोलते हैं ना? हाँ मिस्त्री, बिगारी बोलते हैं ना?
हाँ बोलते जी,
तो तो धीरे से धीरे से, ड्रम टूटने दो, आपका पैर अंदर नहीं जाना चाहिए.
बेगारी को बेगारी ही बोलते हैं.
हाँ, तर हे बघा यांनी मस्त आता प्रांची बांधल्या तिथं आणि पा प्रांची बांधून आणि हा पळायला लागलाय छोटू, जाऊ दे पळू दे. अरे न मत चलने दो, मिस्त्री का चलता है बस हो गया, मिस्त्री तुम्हारा दिमाग चलता है ना. हे बघा इथून आहे ना लोखंड अशी टाकली ह्या पिलेरवरती यांनी आणि इथून पण आता असे टाकत जाणार, तर त्यांना वरती सपोर्ट मिळत नाही. आणि आपलं लोखंड बरंच मोठं आहे, त्यामुळे कसं जड आहे, हेवी आहे, त्यामुळे त्यांना रिस्क आहे थोडी वरती. त्याच्यामुळे काय झालंय, त्यांना वरती ते लोखंड ठेवायला खूप प्रॉब्लेम येत आहे आणि त्यामध्ये लेवल वगैरे काढावी लागतं, तर त्यासाठी त्यांची खूप अशी हे झालेली आहे. तर करतायत व्यवस्थित, प्रांची बांधली तिथं ती अशी आणि त्याच्यावर आता उभे राहतील आणि कशी टाकतील ते तुम्हाला मी दाखवते. तर कार मित्रांनो ही बघा, इथून आपली फांदी रात्री अंधारात दिसत नव्हतं, तर इथून ही याच झाडाच्या फांद्या आहेत ना त्या शेडवरती होत्या, एक अटकले तरी अजून एक नाही निघाली, पण तिला आम्ही काढणार दुपारी नंतर, म्हटलं रशीने बांधून ओढून काढू. सिलेंडर भरलेले सगळे गेलेले पडलेले इकडे खाली, हे सगळं सामान आमचं खाली पडलेलं, परत उचलून ठेवलं. आणि दुपारच्या टायमाला ह्या विटा पडलेल्या सगळ्या, हे बघा इकडची जी थप्पी होती ना इथून होती, इथून होती, या इकडच्या सगळ्या पडल्या, तर त्या बघा त्या तिकडे स नेऊन सगळ्या टाकल्या त्या साईडला ही थप्पी. आणि तो जो हा होता ना मिस्त्री, तो असा उभा होता या साईडला, असा असा बा असा असा फोनवर आपला बोलतोय आणि मागून पडायला लागली तर तो हेल्पर एक आपला बोलायला लागला की अरे मिस्त्री अरे मिस्त्री, तोपर्यंत ती थप्पी पडली. पण त्या सुदैवाने त्या बिचाऱ्याला काही लागलं नाही. आणि काल देखील मी इथंच होती, सुमित माझा इथं बसलाय, मी इथं बसले, समीर इथं बसलाय आणि माझा टायगर इथं. तर अशी आम्ही मायलेकरं चौघं पण आम्ही असं बसलोय आणि चूल पेटवतोय. इतक्यात एकदम जोराचा हवा झा हवा आली, आम्हाला वाटलं हवा आली, पण ती फांदी अशी हळूहळू सरकत पडत होती. त्या पाण्याचा आवाज आला पाण्याचा, तर आम्हाला काय वाटलं की हवा आली. तर सुमित म्हणतो बघ बघ मोठं वादळ आलंय, लवकर लवकर पेटव चूल, मला आंघोळ करायचं. आणि त्यांनी ज काय म्हणून त्याच्यावर लक्ष गेलं, मागं बघायला लागलं, ती फांदी जी पडणार, त्यांनी माझा जो हात पकडला आणि असं नेलं. तर असं आहे. तर झालं नाही काहीही अघटित घडलं नाही, विघटित अघटित काय जे काय आहे ते. तर असं त्याच्यामुळे अशी काळजी घ्यावी लागते. आणि ते बघा ते झाड पूर्ण तुम्हाला दाखवते तिकडे, हे बघा हे एवढे मोठे मोठे झाड होते बघा. बघा आता ह्याचा पाला पाचोळा बघा किती पडलाय ते इथं. आणि हे एवढं मोठं सगळं असं पडलं असं. ठीक आहे. आता मित्रांनो मी टायगरला आतमध्ये ठेवलंय. टायगरच्या पायाला आहे ना सारखं ओलावा ओलावा, त्यामुळे थोडं थोडं ना असं लाल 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 स्किन झालेली आहे. तर बहुतेक ते आपल्या चिखल्या चिखल्या आपण बोलतो ना आपल्या पायाला, तसं काहीतरी त्याचा प्रकार आहे. पण त्याला दुखत नाही आहेत, पण थोडंफार दुखतही असेल म्हणून मी काय केलं, त्याला तो स्प्रे पिवळ्या कलरचा मारलाय आणि बसवलाय.
ए ए भैया तुम्ही आओ.
तो आता माझा आवाज ऐकून आतून मला आवाज देतोय, कुकू कुकू करतोय, पण त्याला काही मी बाहेर सोडणार नाही. आता यांचं हे लोखंड वगैरे टाकायचं काम चालू झालंय, पण त्यांना वेळ लागणार. असं नाही की पटकन उचलणार आणि टाकणार. लोखंडाचा तुकडाच बघा हा किती हेवी असेल, तुम्ही इमॅजिन करा. हा एकच बघा एवढा जर कापून टाकलाय, हे बघा हा खूपच जड आहे, एकच उचलत नाही. हा जवळजवळ सात आठ किलोचा असावा, एवढंसं कापलंय तर. तर ते लोखंड ठेवतायत पण आणि वेल्डिंग पण मारतायत. आणि तुम्ही म्हणाल की ताई झाड कशाला कापायचं होतं, पण तुम्हाला माहिती आहे, मी जशी प्राणीप्रेमी आहे तशीच वृक्षप्रेमीसुद्धा आहे. इथं जेवढी जेवढी झाडं लावलेली आहेत ही जी सगळी ती सगळी माझ्या हातानेच लावलेली आहेत आणि त्यांनी मला फळं द्यायची सुद्धा सुरुवात केलेली आहे. पण हे भेंडीचं झाड खूप वर्षापूर्वीचं होतं आणि घर बांधण्यासाठी अडचण होते, त्यासाठी मी ते झाड तोडलं नाही. तर त्या झाडाचं मला बरेच जणांनी सजेशन केलं होतं की ताई ते झाड तोडून टाका, कारण त्याच्यामुळे ना काय व्हायचं, आमच्या घरावरती खूप किडे व्हायचे पावसाळ्यात, दरवर्षीच व्हायचे, इतर वर्षी नव्हते, इतर म्हणजे दिवस नव्हते, पण ते पावसाळ्यात खूप त्रास द्यायचा म्हणून तो काढला. नाही तर मला काही प्रॉब्लेम नव्हता, झाड माझा इथं होता त्यामुळे काही अडचण नव्हती. आणि माझं इकडे काही मला नाही, माझं सगळं बांधकाम आतमधून आलेलं आहे असं आहे. तर प्लीज कृपया मला निगेटिव्ह कमेंट करू नका, नाहीतर तुम्ही म्हणाल. आणि त्या ते एक झाड जरी तोडलं आहे तरी पण इथे माझं जेव्हा काम होऊन जाणार, तर हे बघा इथं मी तर नारळाची झाडं सगळी लावलेली आहेत, तर तुम्हाला दिसत आहेत, तिथं एक आहे, इथं एक आहे, इथं आहे, याच्यात पण लावलेलं आहे बघा, हे पण जिवंत आहे, त्यांना रोज आम्ही आम्ही पाणी घालतो. तर आता हे घर माझं सगळं झालं, इथून संपूर्ण मी अशी झाडंच लावणार आहे, तुम्हाला ते दिसेलच केल्यावरती पूर्ण गार्डनच करून टाकणार. हा मैदान पण मी स्वतःच आता साफ करणार, म्हणजे आम्ही आमच्या पैशानेच करून घेणार आहे, कोणाला आता बोलायची गरज नाही, काय नाही. मोरदी तिकडे थोडेफार पैसे जातील, पण स्वतः सगळं स्वच्छता आता करून घ्यायची असं विचार केला आहे. कारण आपल्या घराला त्याच्यामुळे घाण हे होते तर होते, शिवाय काय होतं आहे आमच्या घराचं सुद्धा एकदम लुक सगळं जातोय ती त्या घाणीमुळे. आता तर घर बघा आमचं चांगलं घर इथून दिसणार आहे असं मस्त, झोपडं वगैरे काढून टाकणार, त्यानंतर इथं जो जो जागा होईल तिथं सगळी झाडंच लावून टाकणार इकडून पण, आणि इथून तर लावलेलीच आहेत पेरूचं चिकूचं वगैरे, तर असं. तर आता मित्रांनो चला, वेळ झालेली आहे निरोप घेण्याची. टायगर आतमध्ये आहे, टायगरला कोंडून ठेवला आणि त्याला का मी आता जात नाही दाखवाय, नाही तर तो पुन्हा मागं लागेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.